नमस्कार, मी डॉक्टर संजीव दाते. या चिंचवड गावामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद साली आलो आणि तेव्हापासून मी इथे जनरल सर्जन म्हणून प्रॅक्टिस करतोय आणि त्यावेळेपासून मी जनता सहकारी बँकेचा खातेदार आहे. अत्यंत उत्तम रीतीने आम्हाला या बँकेकडनं सर्व योजनांमध्ये सहकार्य मिळालेलं आहे. कर्ज योजना असू दे, मुदत ठेव योजना असू दे किंवा इतरही काही वेळेला कधीही इमर्जन्सीसाठी पटकन काही आम्हाला जर सेवा उपलब्ध झाली तर या बँकेतल्या सर्व कर्मचाऱ्यांचं आणि मॅनेजर साहेबांचं सुद्धा उत्तम सहकार्य लाभतं आणि आम्हाला खरोखरच खूप आनंद होतो की या बँकेमध्ये आमचं खातं आहे, त्याचा आम्हाला किती फायदा होतो याचा आम्ही वेळोवेळी प्रत्यय घेत असतो. खरं सांगायचं तर या त्या बँकेमध्ये आपणच ही बँक वाढवली पाहिजे आणि त्यासाठी आपणच इथे मुदत ठेव योजना ठेवून आणि आपण या बँकेचा उत्कर्ष जेवढा होईल तेवढा आपण बघायला पाहिजे. आणि म्हणूनच या बँकेमध्ये माझ्या आत्तापर्यंत इतर सगळ्या बँकांपेक्षा जास्तीत जास्त ठेवी मी ठेवलेल्या आहेत. मला माहिती आहे की या बँकेचा त्याच्यातला परतावा हाही उत्तम असतो. वेळच्या वेळी पैसे आम्हाला मिळू शकतात आणि कधीही इमर्जन्सी लागली तर त्याच्यावर कर्ज देखील देण्यासाठी बँकेतले सर्व सहकारी तत्पर असतात. अत्यंत उत्तम सेवा, कार्यकुशल सर्व स्टाफ आणि खरोखरच म्हणजे वाखाणण्यासारखी इथे जी सगळी सर्व्हिस मिळते ती आम्हाला आनंद देऊन जाते. मुख्य म्हणजे आता नवीन अमृतवृष्टी सो योजना बँकेने काढलेली आहे. सर्व इतर बँकांपेक्षा जास्तीत जास्त व्याजदर आठ पॉईंट दहा टक्के ते देत आहेत आणि सिनियर सिटीजनसाठी, आणि जो आता आम्हाला खरंच उपयोगी आहे, कारण आमच्या मुलाबाळांना आणि त्यांच्या आमच्या नातवंडांना त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या उत्कर्षासाठी या सगळ्याचा खूप फायदा होणार आहे. याच्यामध्ये मी तर पैसे गुंतवलेले आहेतच आणि आपण सर्वांनी सुद्धा याच्यामध्ये पैसे गुंतवावेत आणि आपण त्या योजनेचा नश-, निश्चित लाभ घेऊन आपलं सर्व काही पुढचं जीवन सुफल होईल याकडे आपण आनंद, आनंददायी जीवन जगता येईल याकडे आपण प्रयत्न करूया. तर या बँकेला माझं, अ, खरोखरच पुढच्या या योजनेसाठी बेस्ट ऑफ लक म्हणायला हरकत नाही, कारण ही योजना अत्यंत उत्तम आणि सगळ्यांना सहकार्याची आहे. धन्यवाद.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.